दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर असलेली दिशा सालियन हिची आठ जून दोन हजार वीसच्या रात्री तिचा मृत्यू झाला. चौदाव्या मजल्यावरून उडी मारून दिशानं आत्महत्या केल्याचं आतापर्यंत बोललं गेलंय. मात्र पाच वर्षांनंतर एक फोटो समोर आला आणि दिशा सालियनच्या या फोटोवरून नवं वळण मिळण्याची आता शक्यता आहे. तो फोटो नेमका काय आहे, त्याच्यामुळे नेमके काय प्रश्न उपस्थित झालेत आणि त्याची उत्तरं नेमकी काय असू शकतात, याचा आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट पाहूया.
दिशा सालियनच्या याच फोटोंवरून आत्महत्या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. दिशाच्या अंत्यविधी वेळचे हे फोटो पाच वर्षांनंतर पहिल्यांदाच समोर आलेत. चौदाव्या मजल्यावरनं उडी मारून दिशानं आत्महत्या केल्याचं आतापर्यंत बोललं गेलंय, पण इतक्या उंचीवरनं पडून सुद्धा दिशाच्या चेहऱ्यावर एकही जखम का नाही, साधं खरचटलं सुद्धा का नाही, असे सवाल करत दिशाच्या कुटुंबियांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. आदित्य ठाकरे, दिनो मोरिया आणि सूरज पांचोली दिशा सालियनच्या फ्लॅटवर होते. हे तिघही दिशाच्या फ्लॅटवर असल्याचे डिजिटल पुरावे आहेत. संबंधितांचे मोबाईल लोकेशन सुद्धा दिशाच्या फ्लॅटवर असल्याचे दर्शवत आहे. समीर वानखेडे यांच्याकडे महत्त्वाचा डेटा उपलब्ध आहे. संबंधितांची लाय डिटेक्टर, नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग टेस्ट घेण्यात यावी. दिशा सालियन हिचा बलात्कार करून हत्या करण्यात आली आहे.
आदित्य ठाकरे, सूरज पांचोली होते हे प्रूव्ह करणारे digital proofs, mobile tower location आणि एक्स्ट्रा जे आत्ता नाही सांगत आहे मी, हे सगळे नार्कॉटिक्स कंट्रोल ब्युरोच्या फाईलमध्ये आहे. एवढे पुरावे मिळालेले आहेत, ते पुरावे आणि आमच्याकडचे पुरावे याच्या आधारावर मी एक जबाबदारीचं स्टेटमेंट करतोय. तुम्ही या केसमध्ये एफ आय आर आणि ट्रायल सोडा, आरोपींना फाशीची शिक्षा देण्या इतके पुरावे आमच्याकडे आहेत.
एखादा बाप पाच वर्ष शांत राहू शकतो? मी सुद्धा एका पोरीचा बाप आहे. माझ्या पोरीला बोट लागलं असतं ना, बोट, त्या माणसाचं मुंडकं काढून टाकलं असतं मी. एवढा बाप घाबरत नाही कोणाला. तेव्हा राजकारणात त्या राजकारणाच्या सगळ्याच पातळ्या खाली चालल्या आहेत. अजून ह्याच्यावरती कोणी काय बोलायचं?
जे सतीश सालियान आपली लेक दिशानं आत्महत्या केली असं सांगायचे, तेच वडील आता आपल्या लेकीची हत्या झाल्याचा दावा करतायत. त्यामुळे दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची चौकशी करावी यासाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. दिशा आत्महत्या करणं शक्यच नाही, माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती झाला असं त्यावेळी भासवण्यात आलं. दिशाचा मृत्यू अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आली. आदित्य ठाकरे, त्यांचा अंगरक्षक सूरज पांचोली, दिनो मोरिया त्यावेळी उपस्थित होते.
किशोरी पेडणेकर आणि मालवणी पोलिसांनी आमच्या कुटुंबावर दबाव टाकला. माझ्या कुटुंबाला नजरकैदेत ठेवलं होतं. आमच्या प्रत्येक हालचालींवर त्यांची नजर होती. मुंबई पोलिसांनी सगळे साक्षी पुरावे, न्यायवैद्यक अहवाल आणि शवविच्छेदन अहवाल या साऱ्या गोष्टी बनावट तयार केल्या. आदित्य ठाकरे आणि सूरज पांचोली, दिनो मोरियासह पोलिसांची चौकशी करण्याचीही मागणी.
आठ जून दोन हजार वीस ची आहे घटना. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये एस I T नेमली अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन पावणे पाच वर्ष झालेली आहेत, अजूनही एस I T चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये एस I टीचा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे, किती दिवसांमध्ये?
सदर प्रकरणाची चौकशी एस I T मार्फत ही सध्या अजूनही चालू आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी ही अजून गतीने केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, जे काही विक्टीम होत्या त्यांचं सुसाईड झालं असं त्यांचं अगोदर म्हणणं होतं, परंतु नंतर आता प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येत आहे की त्यांचे वडील जे आहेत ते कोर्ट त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या आपल्याकडे प्राप्त झाल्याच्या नंतर त्यानुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती कारवाई करू.
मालवणी पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं, तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही दोन मुलं आहेत, माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा, मदत करा, असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं. राणे नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल.
आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाहीये. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणावरनं सत्ताधारी आदित्य ठाकरेंच्या अटकेची मागणी करतायत, पण आता याच प्रकरणावरून महायुतीतले मतभेद समोर आलेत.
दोन तीन दिवसांपूर्वीपासून चालू असलेला औरंगजेबाचा विषय, त्यावर महाराष्ट्राची चर्चा भरकटली आणि काल रात्रीपासून सुरू झालेला दिशा सालियनचा विषय. महाराष्ट्राच्या समोरचे हे प्रश्न नाहीतच. मी किती दिवसांपासून सांगतोय आणि अक्षरशः डोकं फोडून सांगतोय की महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न, न्याय देण्याचे प्रश्न. आणि याचिकाकर्त्यांनी जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल. आता अधिवेशनाचा कार्यकाळ जेवढा उरलेला आहे त्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी या विषयावर तुम्ही चर्चा केली पाहिजे.
त्यांनी काही गोष्टी अशा जोडल्यात की माझ्या आमच्यावर दबाव होता. आता खरंच दबाव होता का? त्याच्या संदर्भात काही फोनचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे का? सी डी आर आहे का? काही व्हॉट्सॲपवर काही चॅटिंग झालं आहे का? हे सर्व गोष्टी कोर्टात दिल्यावर समजेल. आपण कोर्टात एक केस गेल्यावर त्याच्या एवढ्या काही प्रचार करतो की नंतर मग कोर्टातून कोर्टातून काही निकाल आला तरी ज्या व्यक्तीच्या विरोधात केस आहे त्याचं जीवन तर उद्ध्वस्त होईल ना.
Disha Salian मृत्यू प्रकरणी तिच्या वडिलांनी नव्यानं चौकशीची मागणी केली आहे. त्या याचिकेमध्ये आदित्य ठाकरेंचं नाव आल्यामुळे खळबळ माजली आहे. त्यामुळे आता हे प्रकरण नक्की कोणत्या दिशेला जाणार हे लवकरच स्पष्ट होईल. निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.